गवती ग गमती व कोणत्या त्या
स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. उतरा शिशीवरून खाली उतरा. कोण आलंय? लाईक करा, कमेंट करा. नमस्कार मावशी, लाईक डन. शुभम आलाय. शुभम, झाला का चहा पाणी? का आपला जेवणाचा वेळ झाला आता? हो, आपल्याला आता जेवण करायचं, आपलं जेवणाचाच वेळ झालाय हा.
हा सरांच्या सरांनी पाहिजे
स्वागत आहे लाईव्हवर तुमचं. कोण आलंय? कमेंट करा, लाईक करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं. माझा चहा पाणी झाला मावशी. हो का, चहा पाणी झाला का? कमेंट करा.
रंगी रंगीचा फोन करायची रंगीत जवळ.
स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. नवीन कोण आलंय? करा, कमेंट करा. सर्वांना संध्याकाळ, रामकृष्ण हरी. कमेंट करा, लाईक करा. शिशीवरून खाली उतरा, म्हणजे मला कळेल कोण आलं लाईव्हवर. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. कमेंट करा.
लाईक करा. उतरा, शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा.
आणि ते मम्मी, पण ते वायफाय पण ते कसं काय चालू चालू होते? अं? मग हवी होत आहे का ग? इथून का?
स्वागत आहे नवीन आलेल्यांचं लाईव्हवर. कमेंट करा, लाईक करा. जय शिवराय सागर दादा, भालेराव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. रामकृष्ण हरी. संध्याकाळची तुम्हाला देवाबत्ती लागली. लाईक करा.
पण ते काही चालतच नाही ना.
शिष्यवर कोण कोण बसलंय? खाली उतरा, कमेंट करा, मावशीला कळू द्या कोण कोण आलंय मावशीच्या तिथं लाईव्हवर. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर.
चांगलं अक्षर आहे का ग? चांगलं झालं ना.
नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो थोडा इथं. हे रेल्वे गेली का नेटवर्क थोडं रेंज मारते रेल्वे. करा लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. शिशीवरून खाली उतरा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. एक पाचच मिनटं घेत घेते मी लाईव्ह फक्त. थोडीशी ट्राय घेऊन राहिले त्या लाईव्हची. मगाची मी लाईव्ह घेतली ना शेतामध्ये, ती सेव नाही झाली माझ्या ह्याच्यामध्ये. काय झालं आहे तिला काय माहिती, त्याच्यामुळं मी आता ती परत घेऊन बघते. एक पाच मिनटं फक्त. भालेराव दादा नमस्कार. ससू शुभम दादा बोलतोय. भालेराव दादा नमस्कार. रामकृष्ण हरी सगळ्या सर्वांना लाईव्हवर असणाऱ्यांना. करा लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. शिशीवरून खाली उतरा. नुसतं तिथून बघू नका, मावशीला दिसत नाही कोण आहे तिथं. कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हवर.
मम्मी,
कमेंट करा लाईव्हला, कम लाईक करा, म्हणजे मला कळेल कोण आहे काय लाईव्हवर कमेंट केली तर.
राहते आहे ना ग.
स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. सर्वांना रामकृष्ण हरी. हा ना, तो अपलोड होत होता, ते का म्हणत होतं पर प्रक्रिया असं हो होते, पण ती नंतर आपोआप चालल्या गेला तो. हो दादा जेवण झालं. वेस दादा जेवण झालं.
उतरा लाईव्ह शिशीवरून खाली उतरा. हो दादा, बनवलाय बनवलाय स्वयंपाक भरपूर बनवेले. खेड्यामध्ये तसं काही नाही राहत, मोजकं नाही राहत, भरपूर बनवलेला असतो. उतरा, शिशीवरून खाली उतरा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्हवर. कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद दादा, लाईक डन. हो, बघितली मी, नाही दिसली मला कमेंट बरं का दादा. कोणत्या व्हिडिओला केली आहे? मी बघितली का घरात आल्या आल्या बघितली, पण नाही दिसली मला ती कमेंट. उतरा, शिशीवरून खाली उतरा. लाईव्हला कमेंट करा, लाईक करा. उतरा, शिशीवरून खाली उतरा.
मम्मी, हा
व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. हो दादा, जेवण झालं आत्ताच. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर.
कोण भरलं?
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कमेंट करा म्हणजे मला कळेल कोण आलेलं आहे लाईव्हवर. नुसतं तिथून बघून काय कळणार आहे? बोला, स्वागत आहे तुमचं नवीन आलेल्यांचं. रामकृष्ण हरे. लाईक करा कमेंटला. दो पाचच मिनटं घेतली मी लाईव्ह, आता काही जास्त वेळ नाही घ्यायची मला. मला थोडंसं कार्यक्रमाला जायचं आहे. येऊ राहील टाईम आहे अजून. कार्यक्रमाला जायचं आहे थोडंसं दिवट्यांच्या बाहेर भेट द्यायला, त्याच्यामुळं थोड्या वेळच घेते मी. मगाचं माझं ते लाईव्हचं व्हिडिओ ना सेव्ह नाही झाला तिथं, तो डिलीट होऊन गेला आपोआप. कसं काय झालं काय माहिती. त्याच्यामुळं थोडीशी ट्राय करून घेते परत आत्ता, म्हणून चालू चालू दोन मिनटं चालू केली लाईव्ह मी. तर बघा, सहा जण शिशीवर उतरा खाली.
करा, कमेंट करा, लाईक करा. शिशीवरून खाली उतरा, बोला. कोण आलेलं आहे कळलं पाहिजे मला पण.
खायला यायचं नाही तिला.
रामकृष्ण हरी. बाय सगळ्यांना, शुभरात्री. लाईव्ह कमेंट लाईव्ह बंद करते मी आता. लाईक करा. चला बाय, शुभरात्री. कसं बंद करू आता? बंद.